सी प्रोसेसमध्ये जाणार आहे. शहरच्या मलकापूरच्या असतील, ते सगळ्या के वाय सी जमा करा आणि जिथे जे शहरातले असतील आणि ग्रामीणमधले असतील, मलकापूरमध्ये असतील, त्या शिवसेना शाखांचेच आपल्याला शिवसेना शाखांच्या या ठिकाणी नियोजन करण्याचं या ठिकाणी काम चालू आहे. त्याबरोबर कराड ग्रामीणमध्ये सुद्धा शिवसेना शाखांच्या या ठिकाणी उद्घाटनाचं नियोजन आपल्याला करायचं आहे. सदस्य नोंदणीचे आपल्याला कॅम्प लावायचे आणि सदस्य नोंदणीचे कॅम्प या ठिकाणी लावत असताना शहरा नमस्कार. आत्ताच माऊलीने सांगितल्या पद्धतीनं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आपले मार्गदर्शक पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब साहेब असतील, आज आपल्या माऊलींच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची मिटिंग आयोजित करण्यात आली. वरतून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था सामोरे ठेवून त्याचबरोबर पक्ष बांधणीच्या दृष्टिकोनातून या मिटिंगचं आयोजन करण्यात आलं. आज बूथ असतील, शाखा असतील, पदाधिकाऱ्यांचे आज बॉडी असतील किंवा सदस्य नोंदणी असेल, अशा बऱ्याच ह्याची या ठिकाणी विस्तृत चर्चा झाली. यांना जे स्थानिक स्वराज्य संस्थेला आज कोणकोण उमेदवार या ठिकाणी आपण सदस्यला या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचे या ठिकाणी बऱ्याप्रमाणे नियोजन चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये महायुती म्हणून आपण सामोरे जात असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची त्यांची इच्छुकता काय आहे, त्यांची तयारी काय आहे, या संदर्भामध्ये ह्या संपूर्ण मिटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. येणाऱ्या आगामी काळामध्ये पक्ष संघटना अत्यंत चांगल्या पद्धतीनं बांधणी करून जोमाना या ठिकाणी तयारी लागण्याच्या दृष्टिकोनाने या मिटिंगचं नियोजन करण्यात आलं होतं. आणि निश्चितपणे ह्या कराड दक्षिण विभाग विधानसभा मतदारसंघामधील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, अतिशय चांगल्या पद्धतीनं पक्ष संघटना मजबूत करून आपल्या पक्षाचं काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं करतील अशा या ठिकाणी मला ठाम विश्वास आहे. हां हां आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, हे सर्व तिन्ही नेते एकत्र मिळून या ठिकाणी निर्णय घेतील आणि निश्चितपणे सद्यस्थितीला महायुती आघाडी महायुती म्हणून या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जायचं या ठिकाणी.
शिवसेनेचे मुख्य नेते, maharashtra राज्याचे मागे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने, यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसाई साहेब यांनी काल शनिवारी एक सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक घेतली आणि त्या मिटिंगमध्ये प्रामुख्याने दोन गोष्टीवर चर्चा करण्यात आली. त्या दोन गोष्टी अशा होत्या की पहिले संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये घर तिथे शिवसैनिक आणि गाव तिथे शाखा याच्या अनुषंगानं सदस्य नोंदणीची जे अभियान सुरू आहे याच्यामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी सहभागी होऊन जास्तीत जास्त शिवसेनेचे सदस्य कसे नोंदता येतील यासाठी प्रयत्न करावा अशा प्रकारचे आदेश दिले. आणि त्याच्या अनुषंगानं आज यापूर्वी एक उंब्रज येथे कराड उत्तरची आणि आज या ठिकाणी कराड दक्षिण मतदारसंघाची या ठिकाणी आपण बैठक आयोजित केलेली होती. प्रामुख्याने दुसरा विषय असा आहे, होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि त्याचबरोबरीनं नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती यांच्या निवडणुकीला सामोरं जात असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज महायुतीचं या ठिकाणी एकत्रितपणे लढण्याचा विचार आहे. त्याच्या अनुषंगानं सर्व पदाधिकाऱ्यांनी आपापल्या ठिकाणचे आपापले उमेदवार कोण असले पाहिजे, निवडून येण्याची क्षमता कोणाची आहे याची चाचपणी करून तशा प्रकारचा अहवाल पक्ष कार्यालयाकडे द्यावा, यासाठी सर्व कार्यकर्त्यांच्या बरोबर त्यांचं मनोगत ऐकून घेण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सगळ्यांची बैठक झालेली होती. आणि त्या बैठकीमध्ये असणाऱ्या सर्व कराड दक्षिण मतदारसंघातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामीण विभाग, त्याचबरोबर शहरी विभाग याची या ठिकाणी आज बैठक आपण आयोजित केली होती आणि लोकांच्याकडनं आपण माहिती घेतलेली आहे आणि हे आम्ही पक्ष कार्यालयाकडे पाठवणार आहोत. जय maharashtra.